आणि आता बातमी रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीतील एका किस्स्याची आहे. Satara मध्ये रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीनिमित्तानं Ajit Pawar आणि Sharad Pawar हे एकत्र आले होते आणि या बैठकीचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये दोन्ही नेते शेजारी शेजारी बसलेले दिसत आहेत. रयत शिक्षण संस्थेचं गेल्या वर्षीचं उत्पन्न किती होतं याची माहिती अजित पवारांना त्यांच्या हातात असलेल्या कागदपत्रांमध्ये सापडत नव्हती. तेव्हा शरद पवारांनी कागदपत्रावर बोट ठेवून मजकूर वाचायला सांगितला आणि त्यानंतर Ajit Pawar यांनी उत्पन्नाचा आकडा वाचून दाखवला. सध्या हा व्हिडिओ जो आहे तो चर्चेचा विषय ठरलेला आहे.
असं आहे.
हे 22-23 आणि 23-24 आणि नंतर फरक तुम्ही वाचतो.
रक्कम किती?
रक्कम वाचतो. तर आता मी तो स्टेबल वाचून दाखवतो. शून्य
67,81,09,039.
हा 67 कोटी 91 लाख 81 लाख हा आपला संस्थेचा मार्च अखेरचा म्हणजे 31 मार्च 25 अखेरचा हा आपला बँक बॅलन्स आहे.
81.
शिल्लक.
शिल्लक एका वर्षातली वाढ आहे ही.
एका वर्षात वाढले.
म्हणजे मागचे दोन्ही आकडे सर वाढतो. 23-24 मध्ये 766 कोटी रुपयाचं आपलं टोटल हे होतं, ठेवी होत्या, ठेवी आणि बँक बॅलन्स.